काय करतात, मोठी जबाबदारी वाढल्यावर मूड बदलावा लागतो. जयंतराव बरोबर आहे ना? नऊ वेळेला अर्थसंकल्प मांडायचं. पण अध्यक्ष महोदय, मला या नाही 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 आपल्या वानखेडे साहेब आता वर गेले. आणि महाराष्ट्र हे देशातील एक आघाडीचं राज्य म्हणून ओळखलं जातं आणि कल्याणकारी राज्याची संकल्पना राबवत असताना आर्थिक आघाडीवर देखील राज्य सुस्थितीत राहावं, आर्थिक शिस्त तिथं पाळली जावी यासाठी देखील सरकारचा प्रयत्न आहे. आणि ह्या सर्व गोष्टी नजरेसमोर ठेवून अध्यक्ष महोदय आम्ही अर्थसंकल्प मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये वारकरी, महिला, शेतकरी, दुर्बल घटक, युवा पिढी या सर्वांचा हा अर्थसंकल्प आहे. शेतकऱ्यांना बळ देणारा हा अर्थसंकल्प आहे, महिलांना सशक्त करणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये सगळ्यांनी ही गोष्ट लक्षामध्ये घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प मांडत असताना मला काही मी जास्त सगळ्यांच्या सत्तर लोकांच्या सन्माननीय सदस्यांच्या प्रश्नाला उत्तर देऊ शकणार नाही, परंतु जे महत्वाचे प्रश्न आहेत आणि ते बहुतेकांनी त्याचा उहापोह केलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये मी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे अर्थस्थितीच्या बाबत सन्माननीय सदस्यांनी, विरोधी पक्षनेते असतील किंवा काही सन्माननीय समोरचे सदस्य असतील किंवा महसूल आणि राजकोषीय तूट, कर्जाचा बोजा आणि एकूणच राज्याचा आर्थिक स्थितीबाबत चर्चा केली आणि काही प्रश्न हे निश्चितपणे त्यांनी उपस्थित केलेले साहजिकच आहे. त्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय, खरं तर मला सभागृहाला सांगायचं आहे की इथं आजपर्यंत एक रेकॉर्ड सन्माननीय जयंत पाटील साहेबांचं होतं, नऊ वेळेला अर्थसंकल्प मांडायचं. जयंतराव बरोबर आहे ना? नऊ वेळेला अर्थसंकल्प मांडायचं. पण अध्यक्ष महोदय, मला या नाही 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 आपल्या वानखेडे साहेब आता वर गेले, आता हयात असणार सलग होता, ते तर रेकॉर्ड आहेच. जसं वसंतराव नाईकांचं सलग अकरा वर्ष होतं, त्याच्यावर ते जयंतराव, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. अध्यक्ष महोदय, मला दहा वेळेला अर्थसंकल्प काय करतात, मोठी जबाबदारी वाढल्यावर मूड बदलावा लागतो. नाही, कोणाच्या हाताखाली काम करत असताना सगळं तिथं ढकलावं लागतं की त्यांनी केलं, मी कुठं काय केलं. अध्यक्ष महोदय जाऊ द्या, परंतु मी पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा नाही, तिसऱ्यांदा नाही, चौथ्यांदा नाही, मला सभागृहाला पाचव्यांदा नाही, सहाव्यांदा नाही, सातव्यांदा नाही, आठव्यांदा नाही, नवव्यांदा नाही, दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडण्याची संधी मिळाली. आणि काहीतरी अध्यक्ष महोदय आम्हाला थोडा बहुत अनुभव आहे, इतरांच्या एवढा नसेल पण थोडा का होईना अनुभव आहे. आणि त्याच्यामुळं मी कोणत्याही बाजूला महाविकास आघाडीमध्ये होतो तरीच मला अर्थसंकल्प मांडण्याची संधी द्यायची आणि महायुतीमध्ये आलो तरी अर्थसंकल्प मांडण्याची संधी त्या ठिकाणी द्यायची दिलेली आहे. ही वस्तुस्थिती कोणी नाकारता येणार नाही. पण एक गोष्ट मी त्यावेळेस बघितली, महाविकास आघाडीकडनं अर्थसंकल्प मांडला की त्यावेळेस महायुती विरोध करायची, आता महायुतीकडनं मांडला की महाविकास आघाडी विरोध त्या ठिकाणी करते. भास्कर हे करायचे नाही हा,
सभागृहात अर्थसंकल्पावर बोलताना अजितदादांनी काही मुद्दे मांडले होते. अर्थसंकल्पावर ज्या लोकांनी प्रश्न उपस्थित केले त्या सगळ्यांना मी उत्तर देऊ शकत नाही, पण जे प्रश्न महत्वाचे आहेत त्या प्रश्नांना मी आज इथे उत्तर देणार आहे, असं अजित पवार म्हणाले. या सभागृहामध्ये एक रेकॉर्ड जयंत पाटील यांचा आहे, ते आहे नऊ वेळा अर्थसंकल्प मांडण्याचं. त्यांच्यानंतर मी असा पहिला आहे की जो दहाव्या वेळेस अर्थसंकल्प मांडत आहे. याच्यावर जयंत पाटलांनी आज तुम्ही खूप मूडमध्ये आहे असं म्हणाले. त्यावर अजितदादा म्हणाले, अरे काय करता जयंतराव, मोठी जबाबदारी आहे, मिळाली की मूड बदलावाच लागतो, असं म्हणताच जयंतराव आणि त्यांचे साथीदार जागीच गार झाले. तर यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत आपण आपल्या मराठी जनता या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.